पाहतोय शिरूरमध्ये पोलिसांकडून ड्रोन इमेजिंग सुरू आहे. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. प्रत्यक्षदर्शी यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी हा शिरूरमधील ऊसाच्या शेतात लपला असल्याची शंका आहे आणि त्यानुसार त्याचा शोध घेतला जातोय. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेचे विविध पथकांकडून शोध सुरू आहे. आरोपी दत्तात्रय गाडे आणि त्याचा सख्खा भाऊ हे सारखे दिसतात. घटना घडल्यानंतर दुपारी दोन वाजेपासून आरोपी गाडे याचा फोन बंद असल्याचं देखील समोर येत आहे. गाडे याच्यावर यापूर्वी शिक्रापूर या ठिकाणी दोन गुन्हे तर शिरूर, कोतवाली, सुपा आणि स्वारगेट पोलीस ठाण्यामध्ये असे एकूण सहा गुन्हे दाखल आहेत. महत्त्वाची माहिती आता समोर येते. आरोपीने घटना घडल्यानंतर थेट त्याचं गाव शिरूर गाठलं होतं आणि त्यानुसार आता त्याचा शोध सुरू आहे. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी रोहिदास घाडगे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेत. रोहिदास, पुणे पोलिसांकडून आरोपी दत्ता गाडेला शोधण्यासाठी कसून प्रयत्न सुरू आहेत, काय आता सध्याचे अपडेट आहेत?
खरं तर दत्ता गाडे हा आरोपी गुन्हा केल्यानंतर त्याच्या मूळ गावी घरात आला होता. तब्बल पाच तास तो घरात होता. मात्र पाच वाजता सायंकाळी तो घरातून बाहेर पडला आणि तो त्याच गावच्या गुन्हाट गावच्या एका ऊसाच्या शेतात लपल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांची दोन पथकं ड्रोन कॅमेऱ्याच्या साहाय्याने ऊसाच्या शेतात दत्ता गाडेची पाहणी करतायत. दत्ता गाडे हा ऊसातच लपल्याची खात्रीलायक माहिती असल्यामुळे पोलिसांची दोन पथकं, दोन टीम या ठिकाणी दाखल आहेत. ड्रोनच्या माध्यमातून संपूर्ण ऊस शेती ही तपासली जाते. मात्र ऊस शेती ही घनदाट असल्यामुळे त्या तपासात अडचणी येतात. दुसऱ्या बाजूला या परिसरामध्ये बिबट्याचं मोठं संकट असल्यामुळं ऊसाच्या शेतात आतमध्ये शिरणंही शक्य नसल्याने ड्रोनच्या साहाय्याने आता दत्ता गाडेचा शोध घेतला जातो. दत्ता गाडे हा ऊसाच्या शेतात किंवा या परिसरात लपल्याची पोलिसांना माहिती आहे.
नक्कीच आपण पाहतोय की काही वेळापासून त्याचा शोध सुरू आहे, मात्र किती वेळ झाला याचा, म्हणजे या ठिकाणी जे ड्रोन इमेजिंग सुरू आहे त्या प्रोसेसला आता साधारण किती वेळ झालेला आहे आणि या ऊसाच्या शेतीची व्याप्ती नेमकी किती आहे, कारण आतापर्यंत त्याचा शोध घेणं अतिशय महत्त्वाचं होतं.
दोन एकर शेतामध्ये ही ऊस शेती आहे. मागच्या दोन तासापासून पुणे पोलिसांची दोन पथकं या ठिकाणी दोन बाजूने तैनात आहेत. ड्रोन कॅमेरे दोन ड्रोन कॅमेरे आहेत, त्याच्या माध्यमातून दत्ता गाडेचा शोध या ठिकाणी घेतला जातोय. मात्र पुढील किती वेळ लागेल हे अद्याप सांगता येणार नाही. मात्र पोलिसांकडून कसून तपास या ठिकाणी सुरू आहे.
या संदर्भात पोलिसांकडून काही थेट माहिती मिळू शकली आहे का?
पोलिसांना स्थानिक नागरिकांच्या माध्यमातून दत्ता गाडे याच ऊस शेतीमध्ये लपल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर पोलिसांकडनं आता हे रेस्क्यू या ठिकाणी वापरलं जात आहे.
तातडीने शोध मिळावा यासाठी ही मोहीम आहे. मात्र सध्या तरी अजून datta gade पोलिसांना मिळून आलेला नाही.
नक्कीच, धन्यवाद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेचे विविध पथकांकडून आता दत्ता गाडेचा शोध सुरू आहे. आरोपी दत्तात्रय गाडे आणि त्याचा सख्खा भाऊ हे सारखेच दिसतात, त्यामुळे थोड्या समस्या या ठिकाणी जाणवत आहेत. घटना घडल्यानंतर दुपारी दोन वाजेपासून आरोपी गाडे याचा फोन बंद असल्याची देखील माहिती आहे.